हा, परळीमधील मी तळेगावामध्ये आहे आणि तळेगावामध्ये शिवलिंगाची स्थापना होणार आहे. एकीकडे पाहिला गेलं तर तिकडं ओम नमः शिवायचा नामजप केला जातोय आणि इकडं शिवलिंग बसवण्याची पूर्ण तयारी जी आहे ती केली जाते आणि पूर्ण या ठिकाणी नियोजन केलं जात आहे. आणि एकीकडे पाहिला गेलं तर ही शिवलिंगाची स्थापना कशी होतीये, मंदिर कोण बनवतंय, याला कोणती महंत मंडळी बाहेरून जे आहेत ते महाराज आलेले आहेत. वेगळ्या वेगळ्या चर्चा ज्या आहेत या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र तळेगाव हे संप्रदायाचं गाव याची ओळख अगोदरच आहे, मात्र आता भर पडती ते शिवलिंगाच्या या स्थापनेची. आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. ही जागा तुम्ही दिली असं कळतंय, कोणत्या भावनेने ही जागा दिली तुम्ही?
देवाच्या भावनेने, धार्मिक भावनेने.
आता तुम्ही जागा ते, ते मंदिर बांधून देताय, तुम्ही जागा जागा दिली, ही एकंदरीत तुमच्या दोघीमध्ये चर्चा कधी झाली की मी जागा देते आणि त्यानंतर तुम्ही मंदिर बांधा?
जागा मी देते म्हटलंच नाही. ती अं, हे करू लागली, जागेचा विचार करू लागली. ती म्हणली की आपल्या तळेगावला मंदिर असं असं बांधायचं आहे, आपल्या तळेगावात जागा कुठे भेटेल का? तर मी म्हणलं गावात सांगून बघते कुणाला तरी, ह्याला त्याला. मला काही आधी आठवलंच नाही. तेवढ्यात माझे मिस्टर जवळच होते. त्यांनी आमची चर्चा दोघीची फोनवर ऐकली. ते म्हणे आपली जागा आहे मंदिरासाठी, आपण देऊ बस.
किती जागा दान केली पूर्ण?
ह्याचं मोजमाप नाही मला किती नेमकी आहे ते. <laughs>
इकडं पूर्ण विधी जे आहे तो पूर्ण होतोय. आणखीन माझ्यासोबत आहेत. कधी भावना एवढी देवावरती जडली जेणेकरून त्यांनी जागा दिली आणि तुम्ही मंदिर बांध?
पहिल्यापासून शिवभक्त आहेत आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला मंदिर बांधण्याची खूप इच्छा होती. मला लहानपणापासून अशी एक इच्छा होती की कुठेतरी एखादं तरी मी मंदिर बांधलं पाहिजे.
एक मी प्रश्न उपस्थित करतो. आम्ही बरेच प्राणप्रतिष्ठेची या बातम्या कव्हर केल्या, मात्र कुठंतरी भावना, कुठंतरी मनात एक वेगळी चमत्कार असा जर घडलं तर हे संप्रदायाच्या गोष्टीकडं, या मंदिर बांधण्याच्या गोष्टीकडं लोक वळतात. तसं काही तुमच्या स्वप्नामध्ये किंवा तुमची भावना देवावरची जडली किंवा चमत्कार झालाय किंवा शिवलिंग तुमच्या मनामध्ये बार बार येतो, अशा काही घटना घडल्यात का?
असं म्हणजे मला थोडेसे नेहमी नेहमी सापाचे स्वप्न यायचे नेहमी नेहमी, आणि लहानपण असल्यापासून आजोबांच्या ह्याच्यामुळे आमचं कुलदैवत आजोबांचं म- महादेवाचंच आहे, त्यामुळे मग सगळ्यांची लहानपणापासून महादेवाबरोबरच हे होते, सगळे श्रद्धा महादेवाबरोबरच आहे त्याच्यामुळे. हां, आणि मग आजोबांनी मला मुलगा व्हावा म्हणून महादेवाला नवस केलेला होता, तो पूर्ण झाला होता.
खरं तर जागा द्यायची म्हणलं की जागेची किंमत खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्यावेळेस कधी कौटुंबिक चर्चा वगैरे झाली, आपण जागा नेमकी कशी द्यावी, किंवा घरात काही वेगवेगळ्या चर्चा वगैरे चालत होत्या का?
नाही, हे सगळं अचानक अचानक घडलं ह्याचं. मी पण लहानपणापासून शिवभक्त आहे आणि मला स्वप्नामध्ये साप वगैरे नेहमी यायचे. शिवमंदिर पण यायचं, पण ते दर्शन नव्हतं होत, फक्त मंदिर यायचं. पण ते मला काही समजत नव्हतं हे मंदिर काय येतंय म्हणून. आमची दोघीची चर्चा झाली की मला तळेगावात जागा पाहिजे आणि तिथं मंदिर बांधायचंय. आणि आमची चर्चा ऐकून साहेब हो म्हणाले. ह्याची काय आम्ही किंमत ठरवली नाही, अगर काहीच नाही. हे देवाचं आपल्या
म्हणजे जागा आपली जागा जाती ही देवाच्या मंदिरासाठी जाती, ही दान म्हणूनच तुम्ही
हा हा दान म्हणूनच आपल्या जागेत होत आहे शिवमंदिर, ह्याच्यापेक्षा भाग्य अजून कोणतं मोठं आहे.
आपल्याला तर करणं होत नाही, पण दोघीनं सगळं नियोजन. आतापर्यंत किती खर्च आला बरं? कारण की खरं तर हा प्रश्न उपस्थित करतो कारण की घर बांधणं होतं मात्र मंदिर बांधणं होत नाहीये, अशी चर्चा जी आहे ते एकंदरीत चालते. म्हणजे काही लोकवर्गणी काही झाली किंवा तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली इतर नागरिकांनी त्याला काही सपोर्ट केला का? कोणी विटाच्या स्वरूपामध्ये किंवा सिमेंट असेल किंवा लागणारं साहित्य असेल की पूर्ण पाया ते आता शेवटपर्यंत पूर्ण तुमचाच खर्च आहे?
नाही, सगळ्यांनीच मदत केली. सगळेजण गावातले लोक मदत करतात.
बाकी आणखीन याच गावचे सरपंच सूर्यभान नाना देखील माझ्यासोबत आहेत. नाना अलीकडे या. संप्रदायाची ओळख असणार हे तुमचं गाव आहे आणि त्याच्यामध्ये हे मंदिर बनलं जात आहे. कधी तुम्हाला चर्चा ही ऐकायला मिळाली, एक जण कोणीतरी महिला भूदान करते या आणि त्यानंतर ते मंदिर बांधते, त्यावेळेसची काही चर्चा वगैरे कशी झाली?
होय, हे आमचे जे पोलीस आयुक्त तांबडे साहेब, ते जन्मतः त्यांच्या वडिलोपार्जित एक संप्रदायामध्ये आहेत. आणि ह्या ज्या आमच्या भाचीदा, त्यांचं फोनवर दोघींचं संभाषण चालू होतं. त्यांनी सांगितलं मला की आमचं दोघींचं संभाषण फोनवर चालू होतं आणि त्या ठिकाणी तांबडे साहेब बाजूला होते असे. त्यांनी विचारलं की काय चालू आहे, तर त्यांनी सांगितलं की आपल्याला शिरसाट साहेब म्हणून नाही, ते आपल्याला मंदिरासाठी जागा बघत आहेत, जागा पाहत आहेत. तर ते म्हणले मग आपली जागा आहे, मग आपली जागा देऊन टाकू. कारण त्यांचे वडील त्यांच्या तीन पिढ्या संप्रदायामध्ये सगळे, त्याच्यामुळं पहिल्यापासून त्यांची श्रद्धा आणि ते पण श्रद्धा त्यांची देवावर. आणि त्यांनी आमच्या संग चर्चा केली की आपल्याला इथं मंदिर बांधायचं तर काय, तर साऱ्या गावकऱ्यांनी वाटलं की आपल्याला तर बांधणं होत नाही आणि शिवमंदिर
तुम्हाला तर गोडी आहेच, पण आता पूर्ण गावाला गोडी लागते असं म्हणावं लागेल.
हो शंभर टक्के सगळ्या गावाला एक आम्हाला आनंद झाला याच्यामध्ये की गावामध्ये बाहेरच्या कोणीतरी आमचे पाहुणे किंवा लेकमाती ह्या जर आमच्या गावात स्वतःहून मंदिर देत असतील तर ते आमच्यासाठी एक खरंच आनंदाची बातमी आहे. आणि एवढं हे जे मंदिर आणि हे शिवलिंग जर पाहिलं तुम्ही तर हे
आम्ही आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. श्रावण महिन्यामध्ये दर्शनासाठी कुठं जायचे अगोदर? आता तर पूर्ण
वैद्यनाथ मंदिर,
वैद्यनाथ मंदिरला
हां, वैद्यनाथ मंदिर.
वैद्यनाथ मंदिर.
म्हणजे सगळ्यांना लहान थोरांना वगैरे दर्शन गावातच मिळणार आहे. काय किती कधी वाटा हे अगोदरच्या तुमच्या जे काही ज्येष्ठ मंडळी त्यांना वाटायचं का कधी आपल्या गावात पण मंदिर वगैरे व्हावं?
नाही ना,
चर्चा
तसं काहीच नाही वाटलं, काहीच नाही, काहीच नाही वाटलं.
आमच्या स्वप्नात पण नव्हतं की Mahadev Mandir आपल्या गावात होईल असं. हे योगायोगाची गोष्ट आहे आणि त्यांनी खरंच एक त्यांना खरंच पुण्य लागल आणि गावकऱ्यांचा सुद्धा त्यांना आशीर्वाद लागणार आहे. आमच्याकडे आहे हनुमान मंदिर, एक देवघर म्हणून एक छोटं देवीचं एक मंदिर आहे छोटं, हे हे मंदिर होते, पण Mahadev Mandir होईल असं कुणाच्या गावातल्या स्वप्नात पण नव्हतं.
नाना, मी या रस्त्यानं आलो, मात्र मंदिर तर बनतंय, मात्र येत्या कार्यकाळामध्ये तुम्ही रस्ता पण इथपर्यंत बनवणार का, छोटा असो किंवा मोठा असो?
शंभर टक्के आम्ही रस्ता बनवून बनवणार म्हणजे बनणार. थोडं जागेची एक अडचण जागेला त्यांना विनंती करू आपण, ज्याची कुणाची जागा असेल त्यांना, आणि विनंती करून आम्ही त्यांना काही नाही एक जाण्या येण्यापुरता दहा फूट काय जर रस्ता लागेल तेवढा विनंती करून आम्ही त्यांच्याकडून ती जागा घेऊ आणि रस्ता शंभर टक्के करून देऊ.
ज्यावेळेस पाया भरणीला सुरुवात झाली आतापर्यंत किती कालावधी लागला?
जवळपास दोन एक वर्ष झाले ना.
नाही नाही, एक एक वर्ष व्हायले, एक वर्षात आले, हो एक वर्ष झाले.
पूजा करून आपल्याला
गेल्या वर्षी आम्ही ह्याच ह्याच्यामध्ये ह्याच ह्याच महिन्यामध्ये गेल्या वर्षी पूजा केली होती.
पूजा केल्यापासून एक वर्षाच्या वर.
तर एक वर्षात हे झालं. आता इथं मध्य प्रदेशमधून शिवलिंग आणि ते त्यांनी आणलेलं आहे.
आम्ही आम्ही ते त्यांच्याशी चर्चा करू. परत ताई अलीकडे या. ही जी विधिवत पूजा वगैरे करतायत, कुठून महाराज वगैरे आलेले आहेत असं काही सांगता येईल का तुम्हाला?
कोणते? हे वाराणसीचे महाराज आहेत. हं. आणि
त्याच्या अगोदर को-, त्यांच्या माध्यमातून कुठं प्राण प्रतिष्ठा झाली असं ही माहिती समजल्याच्या नंतर तुम्ही त्यांना बोलवून घेतलं?
नाही, असं म्हणजे त्यांची आमची माझी ते मी ते मंदिरात का असतात तिथे एका ठाण्याला, तर मी नेहमी त्या मंदिरात जाते, तर ते महाराज तिथेच असतात. तर त्यांच्या त्यांची माझी तिथे ओळख झालेली, तर ते माझ्या घरी काही पूजा वगैरे असेल तर ते येतात, त्यामुळे माझी त्यांची ओळख आहे.
ठाण्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी राहतायत, मग मात्र आता गाव नाळाशी जु-, म-, ग-, गावाशी नाळ जोडली जाते, आता परत ये जा या मंदिराची सेवा वगैरे कोण करणार असं काही?
येणार ना, आम्ही नेहमी येत राहणार. गाव आमचं इकडेच आहे, माझ्या आईचं गाव इकडेच आहे, गाडे पिंपळगाव. मी येत जात.
ना गावामध्ये कोणी पुजारी वगैरे आहेत?
नाही, आमचे एक गोसाई समाजचे एक आहेत, ते जे हनुमान मंदिराची पूजा नित्य करत असतात, झाड लोट आणि सगळे स्वच्छता, तर त्याप्रमाणे आम्ही हे मंदिर झाल्यास आम्ही असं इथली पण करू आणि एखादं ठेवू एखाद्या जे पुजारी म्हणून.
अच्छा, गोसावी पुजारी आहेत म्हणल्या पुजारीची काहीच अडचण नाहीये. खरं पाहिलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. मदत करण्याची भावना देखील आता पुढल्या काही कार्यकाळामध्ये हे मंदिर तयार करण्याची लागण. अ, किती टनाचं पूर्ण हे शिवलिंग आहे?
तसं काही अंदाज मला नाही सांगता येणार त्याचं वजन.
काय याचं ग-,
अंदाजे एक टनाच्या जवळपास असेल पूर्ण शिवलिंग, नंदी आणि सगळं मिळून एक टनाच्या जवळपास असेल.
ना, बऱ्याच तुम्ही गावामध्ये फिरता, एवढं मोठं शिवलिंग किंवा त्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं गेलं तर असं कोणतं आहे?
मी जे बघितलं शिवलिंग निदान आपल्या जिल्ह्यामध्ये तर मला काही असं वाटत नाही की एवढं मोठं शिवलिंग असेल. बरेच आपण मंदिर बघितले, मंदिरामध्ये आहे, पण एवढं मोठं आकाराचं शिवलिंग नाही.
कुठे शिवलिंग कुठे आहे? इकडं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, याच ठिकाणी शिवलिंग बसणार आहे. आणि एकीकडे पाहिला गेलं तर
ते हे नंदी आणला पुढे, चला
आणखीन इकडे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण थेट हे लाईव्ह प्रेक्षेपण जे आहे ते पाहतोय. एकीकडे पाहिला गेलं तर थोडं थोडं बाजूला सरका, इथं नंदी विराजमान झालेत आणि त्याचबरोबर प्रत्येक गावातल्या चेहऱ्यावर अ, नागरिकांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद देखील पाहायला मिळतोय. मात्र बीड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये एवढा मोठा शिवलिंग जे आहे ते पाहायला मिळत नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर प्रत्येक ना प्रत्येक महिला जे आहे ते या ठिकाणी नामजप करत असल्याचं पाहायला मिळतंय. वेगवेगळे महाराज जे आहेत ते बाहेरून आलेले आहेत आणि पूर्ण नियोजित या ठिकाणी पूजा होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता ही प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य दुजुमडिया, परळी.